नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण कैरीचा ठेचा बघतोय. अगदी सोपी recipe आहे, पटकन होणारी recipe आहे. चला तर बघूया कैरीचा ठेचा कसा बनवायचा ते. तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते. 10 ते 12 हिरव्या मिरच्या घातल्यात. मिरच्या एखाद मिनिट छान परतवून घ्यायच्या तेलावरती. मुठभर शेंगदाणे घातलेत. शेंगदाणे पण एखाद मिनिट परतवून घ्यायचे. 1 चमचा जिरं, 5 ते 6 लसूण पाकळ्या घातल्यात. सर्व छान परतवून घ्यायचं आहे. एखाद मिनिट गॅस बंद करायचा आता. हे सर्व आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे खलबत्त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण थंड झालं आहे, खलबत्त्यात घालून घेते आहे. त्यावरती 1 वाटी कैरीच्या फोडी घालायच्या आहेत, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घालून हे आता आपल्याला सगळं खलबत्त्यात चेचून घ्यायचं आहे या पद्धतीने. असं थोडासा वेळ लागतो पण चवीला खूप सुरेख लागतो हा खरडा. खलबत्त्यामध्ये केलेली कुठलीही चटणी चवीला खूपच छान लागते. आता आपला ह्या ठेचा चेचून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय मस्त झाला आहे आपला खरडा. झणझणीत आणि थोडीशी आंबट अशी चव असणारा हा कैरीचा ठेचा चवीला अप्रतिम लागतो. नक्की करून बघा. recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.